एका मुलीवरअत्याचार केल्याप्रकरणी शिरोळ तालुक्यातील कोथळीतल्या रोहित नंदीवाले याच्यावर करवीर पोलिसात गुन्हा दाखल झाला होता. त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. 15 मे रोजी त्याला CPRमध्ये वैद्यकीय तपासणीसाठी नेण्यात आलं. मात्र त्यानं लघुशंकेचं कारण सांगून पोलिसांच्या हातावर तुरी दिली आणि CPRमधून पलायन केलं. अखेर त्याला मंगळवारी मिरज तालुक्यातून अटक करण्यात आली. न्यायालयानं त्याला 24 मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. शिरोळ तालुक्यातील कोथळी इथं राहणारा रोहित उर्फ गणेश नंदीवाले यानं अल्पवयीन मुलीवर अत्याचार केला होता. या प्रकरणी करवीर पोलिसात गुन्हा दाखल झाला. त्यानंतर पोलिसांनी त्याला 15 मे रोजी ताब्यात घेतलं होतं. पोलीस कर्मचाऱ्यांनी त्याला CPRमध्ये वैद्यकीय तपासणीसाठी नेलं होतं. दरम्यान संधी साधून रोहित नंदीवालेनं लघुशंकेचा बहाणा करून तिथून धूम ठोकली. यावेळी कॉन्स्टेबल महेश नाईक आणि सहकाऱ्यांनी त्याचा पाठलाग केला. मात्र अंधार आणि गर्दीचा फायदा घेऊन तो पळून जाण्यात यशस्वी ठरला. त्यानंतर लक्ष्मीपुरी पोलिसात गुन्हा नोंद झाला होता. पोलिसांची पथकं रोहित नंदेवालेच्या मागावर होते. अखेर सहाव्या दिवशी रोहित मिरज तालुक्यातील एका गावात पोलिसांच्या हाती आला. त्याला मंगळवारी रात्री अटक करण्यात आली. आज त्याला न्यायालयानं 24 मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.